बघा, काही माणसं रोज 6 तास काम करून एक काम 16 दिवसात पूर्ण करतात, तर त्या कामाच्या 1.75 पट काम करण्यासाठी मजुरांची संख्या पूर्वीच्या 4/5 पट केली व कामाचे तास पूर्वीच्या 5/4 पट केले, तर त्या कामास किती दिवस लागतील? प्रश्न सोडायचा कसा लेकरांनो? प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, प्रश्न लगेच सापडतो. हे नेहमी नेहमी का सांगतो मी की दिवसभरामध्ये असंख्य प्रश्न असंख्य लेकरं विचारतात. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत, तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यानं ते विचारलेले आहेत. वाघसर माऊलीच्या कृपेनं, माऊलीनं निमित्त केल्यामुळं गेल्या कित्येक दिवसांपासून गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेत यश मिळावं याकरता राबतात, कष्टतात. त्यामुळे थोडीशी माझी दगदग वाचवा. जे प्रश्न नाहीत सापडत अवश्य बिनधास्त माझा नंबर आहे कंटेंटवर व्हिडिओच्या, अवश्य जे प्रश्न नाहीत सापडत अवश्य विचारा. तुमच्या सेवेसाठी माऊलीच्या कृपेनं मी समर्थ आहो, लक्षात घ्या. असं म्हणणं अतिशयोक्ती, अभिमान ठरू नये. हा प्रश्न काळकाम वेग या घटकावर आधारित सोडवत असताना घ्यायची काळजी का? काही माणसं, माणसांची संख्या दर्शवली नाही लेकरांनो, ती आम्ही यक्स समजायची. काही माणसं रोज 6 तास काम करून गुणीला 6 एक काम 16 दिवसात करतात. कोणतं काम? एक काम. हे काम छेदस्थानी बरं का. ही पहिल्या राशीतील मांडणी पूर्ण झाली. आता गणित काय म्हणते की पूर्वीच्या कामाच्या 1.75 पट काम, पूर्वीचं काम जर एक आहे, या कामाचं 1.75 पट काम म्हणजे किती होणार? तर 1.75. आलं लक्षात तुमच्या? एकचे 1.75 पट म्हणजेच 1.75. पूर्वीच्या कामाच्या 1.75 पट काम करण्यासाठी मजुरांची संख्या पूर्वीच्या 4/5 बरं का, आणि कामाचे तास पूर्वीच्या 5/4. कामाचे पूर्वीचे तास, मजुरांची संख्या मांडा पहिल्यांदा.
आता त्या पूर्वीच्या कामाच्या 1.75 पट काम हे मांडून झालं. करण्यासाठी मजुरांची संख्या पूर्वीच्या 4/5, पूर्वीचे मजूर यक्स, यक्सचे 4/5, मजुरांची संख्या पूर्वीच्या मजुरांच्या 4/5 केली सरनं. पुढं कामाचे तास पूर्वीच्या 5/4, कामाचे तास पूर्वीचे 6, 6च्या 5/4 पट. मग अशा पद्धतीची ही मांडणी करा. प्रश्न विचारला की त्या कामास आता किती दिवस लागतील, हा इथं प्रश्न आहे. लक्ष द्या लेकरांनो, लक्ष द्या. हे यक्स गुणिला 6 गुणिला 16 आणि छेदस्थानी 1 हे पद असेच राहू द्या. इकडे याची काही संयुक्तिकीकरण होते का? यक्स 4 यांचा गुणाकार 4 यक्स छेदस्थानी 5, इकडं गुणिला 6 5चा गुणाकार 6 पंच 30 छेदस्थानी 4, इथं गुणिला प्रश्न आणि भागीला 1.75, 1.75 म्हणजेच 7/4 येईल का? 7 4 1 4, हे 3 उरलेत. आता इथं दशांश चिन्ह घ्या, शून्य घ्या, 4 7 28, हे 2 उरले सर. आता शून्य तुम्ही किती घेऊ शकता, 4 25. लेकरांनो हे 1.75 म्हणजे हे जे 1.75 पट काम आहे का नाही, पावणे पूर्वीच्या कामाच्या 1.75 पट काम, हे काम असं अपूर्णांक स्वरूपात मांडा. जसं की 7/4, हे 7/4 म्हणजेच काय आहे 1.75. या गोष्टी काही वेळी कामी पडतात आम्हाला बराबर उत्तराप्रत पावलं टाकण्यासाठी. आता गोष्टी लक्षात घ्या. हा इकडचा ढाचा, इकडल्या राशीतील हे पद लक्षात घ्या. हा आहे संयुक्त अपूर्णांक आणि संयुक्त अपूर्णांकाची सोडवण करत असताना संयुक्त अपूर्णांकाच्या छेदातील छेद हा अंशामध्ये गुणीला घ्यावा लागतो. एक पायरी वाढवू आपण, लक्ष द्या. म्हणजे यक्स गुणिला 6 गुणिला 16 आणि याला भागीला 1 हे सर बराबर 4 एक्स छेदस्थानी 5 सोबत गुणिला 30 छेदस्थानी 4. आता याच्याकडं हा 4चा प्रवास गुणिला स्वरूपात, म्हणजे इथं छेदस्थानी काय राहिलं, फक्त 7 राहिले. हे 4ला 4 खलास होतात, इथं 5 सक 30 होतात, गोष्टी लक्षात घ्या. म्हणजे आता उरलं काय हो, तर यक्स गुणीला 6 गुणीला 16 आणि इकडं भागीला 1 बराबर इकडं काय उरलं तर 4 यक्स, 4 यक्स गुणीला 6 आणि भागीला 7. इथपर्यंत गणित लक्षात आलं तुमच्या? गणिताला इकडं थोडंसं वळतं करा, कशासाठी? स्पष्ट दिसावं म्हणून. इकडचे डाव्या राशीतले पद यक्स गुणीला 6 गुणीला 16 भागीला 1 बराबर 4 यक्स गुणीला 6 भागीला 7. हे दोन अपूर्णांक परस्परांना भागीला. लक्ष द्या, हा अपूर्णांक इकडं गुणीला स्वरूपात मांडायचा म्हणजे अपूर्णांकाचा भागाकार म्हणजे उलटा गुणाकार, अर्थात हा अपूर्णांक गुणाकार स्वरूपात मांडावा लागतो. आणि तसाही विचार केला तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत भागीला असेल तर किंवा छेदस्थानी असेल तर अंशस्थानी, अंशस्थानी असेल तर छेदस्थानी मांडावी लागते. ही गणितीय प्रथा, गुणधर्म लक्षात ठेवा. यक्स गुणीला 6 गुणीला 16 सोबत हे 7 अंशस्थानी, तर 1 सोबत गुणीला अंशस्थानी असलेले पद छेदस्थानी. गोष्ट तुमच्या लक्षात आली. पहिली गोष्ट इथे यक्स यक्स खलास करून टाका, 6ला 6 खलास करा. आता काय उरलं सर? हे 4 चूक 16. मग आता उरलं काय तर 4 7 28. हे 28 दिवसामध्ये प्राप्त झालेलं उत्तर. जो प्रश्न केला तुम्हाला की पूर्वीच्या कामाच्या 1.75 पट काम करण्यासाठी मजुरांची संख्या पूर्वीच्या 4/5 पट केली व कामाचे तास पूर्वीच्या 5/4 पट केले तर कामास किती दिवस लागतील? त्याचं उत्तर 28 दिवस. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. वाघ सर माऊलीच्या कृपेनं, माऊलीनं निमित्त केल्यामुळं गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये यश मिळावं, गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं रात्रंदिवस कितीतरी दिवस झाले राबतात. वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. ग्रुप कशासाठी सर? लेकरांनो, गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही.
म्हणून हा ग्रुप आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. तुमच्या काळजीपोटी हे सगळे प्रश्न अपलोड केले जातात, लक्षात घ्या. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे: दररोज असंख्य प्रश्न अभ्यासले जातील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती उरणार नाही. तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन वाघ सर तुम्हाला देत आहेत. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.